आप देख रहे हैं times 24 news.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण चंद्रपूर तर्फे कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम संपन्न. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण चंद्रपूर व शांताराम पोटदुखे विधी महाविद्यालय चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती समृद्धी एस भीष्म मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण चंद्रपूर यांच्या कार्यालयातील कॉन्फरन्स हॉलमध्ये कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदरील कार्यक्रमात श्री एस. एस. इंगळे साहेब, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर चंद्रपूर, श्री पी. पी. कुलकर्णी साहेब, मुख्य न्यायदंडाधिकारी चंद्रपूर, श्री कोमल सूर्यवंशी, उपनिरीक्षक, वाहतूक शाखा चंद्रपूर, विधी महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री पवन गुज्जर साहेब इत्यादींनी विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना विविध कायद्याबाबतचे मार्गदर्शन केले. सदरील प्रसंगी मोठ्या संख्येने विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन ॲड. महेंद्र बी. असरेट यांनी केले. पूर्णविराम.
वाहन सोबत चालकाला पण ठाण्यामध्ये घेऊन जाणे हे सर्व कायदेशीर बाब आहे, याला आधार आहे. कोणी कोणी म्हणतात की वाहन थांबवण्याचा अधिकार फक्त PSI अभाव आहे, पण त्याकरिता पण आधार आहे. मोटार वाहन अधिनियम 2 कलम 200(1) यामध्ये अधिकार प्रदान केलेले आहेत. जे हवालदार असतात त्यांना सुद्धा प्रदान केलेले आहेत. त्यामुळे ते पण दंड मारू शकतात, वाहन डिटेन करू शकतात, चालवू शकतात, चाबी काढून साईडला करू शकतात. कारण चाबी काढणे शेवटी आहे की बाबा.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशांना तुम्ही एखादा प्रश्न केला तर ते अतिशय आनंदाने तुम्हाला उत्तर देतील, परंतु तेच मी विचारू शकत नाही, कारण मी त्यांच्या संस्थेमधला एक सेवक आहे आणि त्यांची अपेक्षा माझ्याकडून चांगलं काम करून घेण्याची आहे. त्याच्यामुळं हा फरक तुम्ही लक्षात घ्या. आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे, हा जो जिथे आपण बसलेलो आहे, ही जी बिल्डिंग, ही वास्तू आहे, ही वास्तू खऱ्या अर्थाने लोकांच्या सेवेसाठी आहे. हे पहिले तुम्ही आणि आत्म हे करा, अभ्यास करावा, काही गुणाचा हे करावं. आपल्याकडे असणारी आणि बुद्धी सगळ्यांना सारखी दिलेली आहे, पण त्याचा उपयोग आणि त्याची कल्पना आणि त्याच्याबद्दलचं तुम्ही काय करता ती गोष्ट आहे. बऱ्याच जणांना लिहून येतं, कोणाला सादरीकरण येतं, कोणाला दोन्ही गोष्टी थोड्या थोड्या जमतात आणि कोणाला जमत नाही असं काही नाही, तो कंटाळा करतो. आपल्याला काय करायचे, ज्याला या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या जम